रत्नागिरी शहर आहे. या शहरातून एक मुलगी आहे, तिचं वय वर्ष आहे सव्वीस. ही तरुणी सोळा ऑगस्ट रोजी आपल्या घरी सांगते की मी माझ्या भाड्याच्या खोलीमध्ये जात आहे, कारण ती घरापासून लांब राहून एल आय सीच्या ऑफिसमध्ये साधारणपणे साधा एक वर्षापासून काम करत होती आणि तिच्या कामानिमित्त ती घरापासून बाहेर राहत होती, भाड्याच्या खोलीमध्ये राहत होती. आणि सोळा ऑगस्टपासून तिचा जो फोन आहे हा फोन बंद येत होता. तिच्या घरचे तिला सतत संपर्क करण्याचा प्रयत्न करत होते, तरी देखील तिचा फोन लागत नव्हता. त्याच्यामुळे मग घरच्यांना थोडासा संशय आलेला आहे. तिच्या घरची जी मंडळी आहेत ही मंडळी तिच्या भाड्याच्या रूममध्ये गेलेली आहेत. बाहेरून बघतात तर दाराला कुलूप होतं आणि त्याच्यामुळे मग थोडंसं घरच्यांनासुद्धा भीती वाटायला लागलेली आहे, कारण काही काळापासून तिचा फोन बंद येत होता. आता घरच्यांना काही गोष्टींची माहिती होती, त्याच्यामुळे मग त्याच्या अनुषंगाने सुद्धा घरच्यांनी इतरत्र तपास किंवा माहिती घ्यायला सुरुवात केलेली होती. ही जी तरुणी आहे हिचं त्याच शहरामधील एका तरुणासोबत प्रेमसंबंध होते आणि हे जे प्रेमसंबंध होते याची कल्पना तिच्या घरच्यांना होती. त्याच्यामुळे मग घरच्यांनी त्या बाबतीत सुद्धा माहिती घ्यायला सुरुवात केलेली आहे. कारण पोलिसांकडे जाण्याच्या अगोदर या बाबतीमध्ये, या मुलीच्या बाबतीमध्ये किंवा तरुणीच्या बाबतीमध्ये नक्की काय घडलेलं असावं याची जी कल्पना आहे ही काही प्रमाणामध्ये घरच्यांना आलेली असते. कारण या तरुणीचं जे प्रेमसंबंध होते हे प्रेमसंबंध त्या शहरातील राहणाऱ्या एका तरुणासोबत, ज्याचं नाव आहे दुर्वास, आणि त्याच्या ज्या वडिलांचा व्यवसाय आहे हा बिअर बारचा व्यवसाय आहे त्यांचा या शहरामध्ये सायली बिअर बार नावाने बार चालू असतो. त्याच्यामुळे या तरुणीच्या घरच्यांचा त्यांच्या लग्नाला कोणत्याही प्रकारे विरोध नव्हता. कारण एक प्रकारे समोरून जर बघायला गेलं तर स्थिर सावर असणारं कुटुंब आणि या कुटुंबातील मुलगा असल्यामुळे घरच्यांचा विरोध असण्याचं कारण नव्हतं. पण अचानकपणे मग ही तरुणी कुठे गायब झालेली असेल किंवा बेपत्ता असण्यामागचं कारण काय आहे हे सगळं आता समोर येणं गरजेचं होतं. कारण वेळ घरच्यांच्या समोर कमी होता, त्याच्यामुळे मग सगळ्यांनी मिळून पोलीस स्टेशन गाठलेलं आहे. पोलिसांमध्ये रीतसर तक्रार दाखल केलेली आहे. आता मग पोलिसांनी देखील या बाबतीमध्ये माहिती घ्यायला सुरुवात केलेली आहे की या तरुणीचं जे प्रेम आहे हे प्रेम ज्या तरुणासोबत होतं या तरुणाचं देखील लग्न ठरलेलं होतं. आता तरुणाचं लग्न ठरलेलं असल्यामुळे मग पोलिसांना असं वाटलेलं आहे की सदर तरुणी या तरुणासोबत म्हणजे तिचा जो प्रियकर आहे दुर्वा त्याच्यासोबतच पळून गेलेली असावी आणि त्याने लग्न केलेलं असावं. कारण याचं जे लग्न आहे हे कुठल्या तरी मुलीसोबत ठरल्यामुळे किंवा घरच्यांकडून ठरवल्यामुळे मग या दोघांनी मिळून एकत्रित येऊन असा निर्णय घेतलेला असावा की आपण बाहेर जाऊन लग्न करूया आणि मग काही दिवसानंतर घरी येऊया.
पण हा जो तरुण आहे हा तरुण या शहरामध्ये इकडे तिकडे फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली आहे. त्याच्यामुळे मग पोलिसांनी शिताफीने त्याला ताब्यात घेतलंय. सुरुवातीला मग उडवाउडवीचे उत्तरं दिलेली आहेत किंवा पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. परंतु मग पोलिसांनी त्याला खाक्या दाखवला आहे किंवा पोलिसांनी त्याच्यावर प्रश्नांचा भडीमार केला आहे आणि त्याच्यानंतर मग त्याचा संयम तुटलेला आहे. ही तरुणी बेपत्ता झालेली आहे. या बेपत्ता होण्यामागे जे मुख्य कारण आहे हे पोलिसांना आता कळलेलं आहे. काही वर्षांपासून या दोघांमध्ये जे प्रेमसंबंध प्रस्थापित झालेले होते, या प्रेमसंबंधामधूनच सदर तरुणी ही गर्भवती देखील राहिलेली होती आणि गर्भवती राहिल्यामुळे, लग्न न झाल्यामुळे या तरुणाच्या मागे तिने लग्नाचा जो तगादा आहे हा तगादा लावलेला आहे. आता आपल्याला तर या तरुणीशी लग्न करायचं नाही आहे, आपलं जे काम आहे हे काम करून झालेलं आहे, मजा मारून झालेली आहे. त्याच्यामुळे मग आता हिला आपल्यापासून लांब करायचं जरी असेल तरी देखील आता ही तरुणी प्रेग्नंट राहिलेली आहे. त्याच्यामुळे आता याच्यापुढे प्रश्न पडलेला होता की आता नक्की करायचं काय. एका बाजूला आपलं लग्न घरच्यांनी ठरवलेलं आहे, दुसऱ्या बाजूला आपण ज्या तरुणीसोबत प्रेमामध्ये होतो तिचं ती गर्भवती राहिलेली आहे आणि आता तिने आपल्या मागे तगादा लावलेला आहे. या सगळ्याला कंटाळून मग त्याने या तरुणीला आपल्या बारमध्ये बोलवून घेतलंय. या बारमध्ये विश्वास पवार वय वर्ष एक्केचाळीस हा या बारचा मॅनेजर हा देखील होता. त्याचबरोबर सुशांत नावाच्या एका चाळीस वर्षाच्या मित्राला त्याने बोलवून घेतलेलं आहे. आता तिथे आल्यानंतर या तरुणीसोबत त्याची बाचाबाच झालेली आहे आणि मग ठरल्याप्रमाणे नियोजित प्लॅनप्रमाणे दुर्वासने त्याच्या प्रेयसीचा गळा आवळून, वायरच्या साहाय्याने गळा आवळून खून केलाय. आता खून झाल्यानंतर मग या डेड बॉडीचं करायचं काय, तर त्यासाठी मग त्याने एका वॅगनर कारमधून आंबा घाटामध्ये साखरपा नावाच्या गावाच्या नजीक या घाटामध्ये या तरुणीचा मृतदेह फेकून दिलाय आणि मग काहीच झालेलं नाही अशा आविर्भावामध्ये हा या भागामध्ये वावरत असताना मग पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. आता अत्यंत गंभीर गोष्ट असते, कारण आजकालच्या तरुणांना असं वाटत असतं की आपण जे प्रेम करतोय हे प्रेम म्हणजे एक पोरखेळ आहे, टाइमपास आहे आणि तरुणी हे एकत्र येतात त्यावेळेला मग त्यांच्यामधील जे शारीरिक भावना आहेत ह्या भावना फार काळ टिकत नसतात, कारण शारीरिक गरज असते. ही गरज एकमेकांना एकत्र आल्यानंतर त्याची त्याचं रूपांतर आहे हे शरीरसंबंधामध्ये होत असतं आणि मग शरीरसंबंधामधून जर का त्यांनी कुठल्याही प्रकारे संरक्षण बाळगलं नसेल तर मात्र गर्भधारणा होत असते आणि मग गर्भधारणा झाल्यानंतर पर्याय काही नसतो. कायद्याला धरून विचार न केल्यामुळे मग अशा प्रकारे हत्या घडत असतात. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये आपल्याला काय वाटतंय किंवा ज्या भूमिका असतात एखाद्या तरुणीने तिच्या माहेरी असताना किंवा लग्न झालेलं नसताना अशा स्वरूपामध्ये शरीरसंबंधामध्ये यावं का, आणि जर का त्यांच्या बाबतीमध्ये शरीरसंबंध होऊन देखील जर का गर्भधारणा होत असेल तर मग त्या तरुणीने करायचं काय किंवा या तरुणाने करायचं काय, याच्यामध्ये कायदेशीर मार्ग कशा प्रकारे असू शकतो हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण भेटूया नवीन क्राईम स्टोरीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.